गार्डनचं कार्ड. मग.
नाही नाही, गवत गवत.
आज किती तारीख आहे सोमा?
बरोबर एक महिना झाला जागरण गोंधळाला. बरोबर एक महिना.
आज मोटर बंद झाली होती आमची 4 जागरण गोंधळाच्या आदल्या दिवशी. 4 तारखेपासून आम्हाला पाणी नाही मैत्रिणींनो.
बरोबर एक महिना झाला. टँकर, वॉटर सप्लाय, तो टँकर येतो ना आपला वरून नळाचा, तो सीजनाची मोटर सांगत आहे ह्यांची.
बावडनानाची मोटर. एक महिना झाला मोटर 3 वेळा भरून आणली, 3 वेळा जळली.
तरी सुद्धा आणखीन वरची टाकत पाणी.
12,000 रुपये.
तरी पण आणखीन वरची टाकत
नुसतं. 7:30 वाजत आले इथं. बाहेर चिमण्या किती कालवा करतात इथं बघायचे का? चला संध्याकाळचं बघा.
विरुद्ध ती.
तुम्हाला काय राहायच्या हिशोबाने चाललंय काय तुम्ही?
हा, मी माझे कपडे घेतले पप्पा.
Bye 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 bye. अहो सकाळ 7ला तर माघारी यायचंय आपल्याला.
हो की माझं की.
अहो दिस पप्पा, सकाळ 7ला माघारी यायचंय, सासरवाडीला चाललाय तुम्ही माझ्या माहेराला.
रात्रीचं काही असे टोचके कपडे घालतेस का?
हा?
वेडे.
किती टोचतात?
दर मग माझं बी घे एखादा. हा जागा. आता मी तरी काय केलंय? आणि भरा पिशवीतून चला. बाई लय जोराने चाललं ते ती.
टाईल पण घे.
होय का?
एक कोट घ्यायचा का? कोट, ब्लेझर.
जावाय चाललाय सासरवाडीला, रुसका जावाय. हा लाडाच जावाय चालल्या तर सासरवाडीला. बाई मी सगळ्याच्या मागं राहिली, ह्यांनी पर मुक्कामाला राहायच्या हिशोबाने मी अशीच निघाली होती बोंबलत हाय या साडीवर. मी अशीच येणार आहे सकाळ.
दार लावा ए, दार खिडक्या लावा, पावसाचं पाण्यात शिरलं.
बाय तू धर नाही लावून.
खिडक्या लावल्या लावायच्या. तिथे तुझ्या रूम मध्ये खिडक्या लावा.
चला आज दाजीनीच निर्णय घेतलाय मुक्कामाला राहायचा म्हणल्यावर मग मी तरी कशाला मागं हटते, मी बी राहते की आईच्या घरी. मला तर कधी नको वाटतंय आईच्या घरी राहायला, तेवढंच एक रात आराम. ही तयारी निशी चालल्या ती मी अशीच निघाली होती. म्हणजे ह्यांना किती काळजी मुक्कामाला राहायची. चला म्हणजे यंदाच्या उन्हाळ्यात सुट्टीत म्हणायचं मला 2 रात का व्हायना आईच्या घरी राहायला मिळेल.
पण असं वाटतंय का आपण गाडी घेतल्यापासून लयच फिरतोय?
असं ते ग, पप्पांना गाडीच नव्हती, सगळं होतं.
गाडी की
तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद लय चांगला मिळाला माझ्या नवऱ्याला. माझ्या नवऱ्याला लय यश यायला आलंय, लय हाताला माझ्या नवऱ्याच्या यश आलंय मैत्रिणींना. तुमचं दाजी लय भारी इथं खरंच. हाय दिदे.
पप्पा कोणाचा आहे? तू किती नाव ठेवलं तरी मी चांगलंच म्हणते.
लय भारी. नाही, मी कधी नाव ठेवले तेव्हा? बायको मना मन हा ना, बायकोनी बोललंच पाहिजेत नवऱ्याला.
तुझ्या मनासारखं नाही केलं.
खरं सांगू का आता तुम्हाला एक सांगते मी, ह्यात बी एक सांगते तुम्हाला की कुठल्याही बायकोला वाटत नाही की आपल्या नवऱ्याचं वाटोळं व्हावं आणि आपल्या बायको इतकं चांगला जोडीदार आणि जवळचं कुणीच नसतं मैत्रिणींनो.
मला वाटतंय. मी काय म्हणते?
कारण का ना, जिथं नवरा चुकत असतो ना तिथं ज्यावेळेस बायको बोलत असते ना त्यावेळेस नक्की माझे जे दादा आहेत ना ते व्हिडिओ बघता तुम्ही मला माझी तुमची बहीण मानता ना, तर माझ्या ज्या ताईसाहेब तुम्हाला कधी काही बोलत असले ना, काही सांगत असले ना वारंवार एक गोष्ट, तर नक्की तुम्ही डोक्यात घ्या की आपल्या बायकोला आपली काळजी आहे. कधीच आपली बायको आपलं वाईट चितत नाही. नवरा बायको दोनच अशी नाती आहेत ना, फक्त दोनच, की फक्त एकामेकाचं आपलं चांगलं व्हायसाठी भांडतात. बाकीची नाती आहेत ना, ह्याचं चांगलं झालंय त्याचं चांगलं झालंय, मला पाहिजे तुला पाहिजे म्हणून म्हणतात. पण नवरा बायको अशी नाती आहेत ना की एकामेकाचं चांगलं व्हायसाठी भांडतात, चांगलं वळण लागायसाठी भांडतात. दाजी माझ्या संग भांडलं तरी मला चांगलं वळण लागावं म्हणूनच भांडतात ना, का ती माझं वाईट व्हावं म्हणून मला भांडतात. आता सकाळचं लवकर उठायसाठी रोज कालवा करतात, उठ व्यायाम कर, उठ व्यायाम कर. त्यांना वाटतं ना बायको स्लिम व्हावी, सुंदर दिसावी, अजून लवकर मरू नाही तिन्या वाटतं ना. मग तसंच माझ्या नवऱ्याच्या हाताला चार, माझं दाजींना अजून चार पैसे कमावायला लागले, मला किती आनंद आहे बघा बरं तुम्ही. आपली बायको खुश तर आपण खुश असतो ना, आपला नवरा खुश तर आपलं कुटुंब खुश असतं, आपले लेकरं बाळं खुश असते. ती पहिले लग्नाची 20 वर्ष आहेत ना, किती कळवड्या झाल्या ना तरी एकामेकाला सोडायचं नाही. किती 20 वर्ष किती भांडणं होऊन दे, हाय का नाही हो दाजी?
चाल काय
पहिली 20 वर्ष लय एकामेकाला सांभाळून घ्यावं लागतं का नाही?
कोण म्हणतो?
मग भांडणं झाली तरी तसंच आपलं गोड बोलायचं एकामेकाला, हाय का नाही? कोणाची भांडणं होत नाही?
जैन जैन ठरवायचं ना.
सगळ्यांची भांडणं होते ती सगळ्यांची, त्यातनं बी दिवस काढायचं आणि आनंदी राहायचं.
आज मी दिवस काढायचं, फक्त मोबाईलचं चार्जर आणि ते घ्यायचं आणि जायचं.
चला ओढत राहायचं. ह्याला तर परपंच म्हणते ती सर. हो का, एकाच हाताने सायकल हाणतात येतं आणि सरांना
मला असं वाटतंय आता मी बी तशी जाऊ सकाळ.
चला अंधार पडलाय, चला दुकानाची चावी घ्या. रेशमाची साडी दुकानातच आहे. गाड्या लागल्यात सगळ्या, त्याच्यामुळे दुकान दिसाना. इथं आपलं दुकान आहे, हे बघू शकता. मोठी बिल्डिंग आहे, नाही 5 मजली बिल्डिंग आहे, सह्याद्री डेअरीच्या शेजारी. माऊली आर्टच्या खाली ते हार्डवेअर दिसते का नुसतं लिहिलेलं. गाड्या आडवे आहेत, त्याच्यामुळे दुकान काय दिसेना. हो का, इथं आहे. बंद केलंय ना ग रौनकनी?
केलं असेल, एवढं वेळ नाही.
स्वयंभू हॉस्पिटल आहे दुकानाच्या आमच्या शेजारी. रेशमाने ऑनलाईन साडी मागवली होती, कांची सिल्क साडीज त्या ताईसाहेबांकडून. तर ती साडी आली, 10 ते 12 दिवस होऊन गेलं, ती दुकानातच होती. कारण का गोटमदादा पालखीला गेला आणि त्याच्या आधी जर काही MIDCत आलं तर त्या ध्यानात राहिलं नसन, मग ती तशीच आहे आमच्या दुकानातच. मग आता मला म्हणले आका घेऊन ये येताना, संदीपचा फोन आला तर म्हणलं बरं. आणि मैत्रिणींना ही मी घातलेली साडी कोणी घेतलेली माहिती आहे का? आईसाहेबांनी घेतलेली मला. किती छान आहे बघा. Thank you बरं का आईसाहेब. मला ना ही 2 नंबरला आईसाहेबांनी मला 4-5 साड्या घेतल्या त्या सगळ्या भारीतल्या आहेत, त्या सगळ्या भारीतल्या आहेत. मी त्यांना सांगितलेलं की मला ज्यावेळेस मी चांगल्या कुठं, कारण का ह्या खूप छान आहेत ना साड्या. त्या दिवशी आईच्या घरी काजळला जाताना जी घातली होती ना ती पण आईसाहेबांनीच घेतलेली होती. त्याच्या आधी घरी चॉकलेटी एक घेतलेली, ही एक घेतलेली, अजून एक आहे निळी. अशा मला त्यांच्या 4 साड्या झाल्या त्या. 4-5 झाल्या असताना 1 2 3 4 येते, 4 साड्या घेतल्या आईसाहेबांनी, खूप छान घेतल्या ते त्या, बघू शकता. आणि ही पर्स पण मला आईसाहेबांनीच आणलेली आहे. अजून एक आहे त्यांनी दिलेली पर्स, पण ही जुनी झाली का नाही मग ती त्यांनी मला पर्स पण 3 आणल्या होत्या. त्यातली पांढरी पर्स जरा खराब झाल्या, मग आईसाहेबच मला म्हणले ती काढून मनीषा ती बदल, मग ती बदलल्यावरती ही घेतली परत. अजून एक काळी पर्स आहे, ती पण आता ही खराब झाली मग ती दुसरी. आणि ह्या बांगड्या माझ्या ध्यानात येत नव्हत्या कोणी दिल्या ते, तर ती लोणावळ्याच्या ताईसाहेबांनी दिल्या, सॉरी लोणावळ्याचे ते आशाताई कुंभार त्या ताईसाहेबांनी बांगड्या मला वर्ष 1.5 वर्ष झालं आणलेल्या, पण आहे ना ती मी आज घातल्या. मग म्हणले मला फोन आला, मला म्हणले अक्का लय छान वाटलं अगं तू घातलेल्या बांगड्या दाखवल्या. मला दिलेले गिफ्ट मैत्रिणींनी मी कधीच कुणाला देत नाही अगं.
पण आपण दोघं जाऊ.
दाखव साडी. ह्या साड्या आहेत ना, हो का, ही साडी आलेली कांची सिल्क साडी त्या ताईसाहेबांकडून आली रेशमाला. हो का, ती म्हणते काकी 2-3 घेऊन ये मला म्हणली, म्हणलं बरं येते. तर चला आता केक घेऊ मस्तपैकी, पोरांना खायला घेऊ. अण्णाला ह्यांना गुलाबजाम लय आवडते, तर शिवाला, अनुष्काला, ज्ञानेश्वरीला सगळ्यांनाच गुलाबजाम आवडतात. मला त्यांना गुलाबजाम, रेशमाला मस्त केक घेते छानपैकी आईस केक ऐश्वर्या बेकरीतून, आणि मग जातो पुढं. तुम्हाला काय घ्यायचं आहे का बाळांनो?
घ्यायचंय.
काय?
पिझ्झा.
आता मामाच्या घरी चाललोय ना.
तिथं छोटे मिनी पिझ्झा असतात 20-20 रुपये.
बर. आणि मी डबा चालवलाय हो का, मला काय चालवलंय त्यात माहितीये का मैत्रिणीनं, भोपळ्याची भाजी केलेली चालवली, कारण का मला लय आवडते भोपळा. आणि वाया जाईन म्हणलं तिथे गेल्यावर, त्या आईच्या इथे गेल्यावर खायचं म्हणून चालवलंय.
मम्मी तिथं ना 20-20 रसमलाईचा छान लागतो.
म्हणजे कुठला घ्यायचा?
हो
व्हरायटी कुठला? रसमलाई. बरं घे.
तो छान आहे.
कुठलं घ्यायचं? ऐश्वर्या बेकरी ना.
हा हमारा आहे.
पण परवा दिवशी गोटंबन ही नाही इथं.
अण्णा आहे की?
तेच म्हणलं ना, अण्णाचा 10व्या महिन्यात येतो ना. ज्ञानोडे, तुझा कधी?
आता तुझी आहे तिकडं.
मनीषा त्या चिवीचा, ज्ञानीचा, पप्पाचा आणि मम्मीचा एका बर्थडे एकाच महिन्यात आहे आणि त्यात मग ज्ञानीचा आणि काय पप्पाचा तर बर्थडे एकाच दिवशी आहे.
अहो. ज्ञानेश्वरीचा आणि गोटंबन.
एकात्र.
चिवा, हॅपी बर्थडे चिवा. मी तुझा ठुलता की टेटस अगं तू बघितला नसशील. माझ्याकडे तुझं लय नऊवारी साडीला फोटो.
अयो, चिवीचा स्टेटस बघत नव्हती. ज्यांनी स्टेटस ठेवलाय का त्याला मोठ्याने उघडून व्हॉइस मेसेज मध्ये टाकायची, thank you.
आयो. असं आहे.
पण अगं तुझं माझ्याकडे किती फोटो आहेत माहितीये का नऊवारी साडीला?
त्यांना किती आनंद झाला असेल. हे खरंच चिवने पाठवलंय, बाकीच्यांच्या आया पाठवलं.
आणि ती आजीला फोन केलता का पुण्याच्या?
व्हॉइस मेसेज करायची, thank you.
आजीला, आजीला.
मोठे खवळल्यासारखं.
त्यांना किती छान वाटत असेल म्हणून. अर्धे की मस्त बोला का आम्ही थांबलोय.
अरे अहो, तिथं जेवलाय पुढे आणि दाखव रे त्याला.
आई साहेबांच्या चालल्यात भाकरी आमच्या. आईला म्हणलं अगं चपाती तसलं काय नको, नुसतं भाकरी. नको बाया.
अगं
बसा.
अण्णा, माझा फोन घे. व्हिडिओ कर सुरू. काय?
ग, खाऊ दे.
कोणाला?
मला वाटलं
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सगळ्यांना thank you बर का.
त्याच्यामध्ये असतं की पिस्ता.
पाया पण मोठी वहिनी ती होती म्हणून तर ती ल्यात आली, आठवणी आली.
सकाळ नाही जमलं. होय, सकाळ भाऊजींनी वीस सुद्धा नाही हो केलं, म्हणलं सुद्धा नाही तर काय.
का रे तसं केलं तो?
ते तर ठेवलंय, पण बाईनी सध्या ही सुद्धा केलं नाही.
ते ठेवून काय करू?
Thank you भाऊजी सुद्धा म्हटलं नाही.
का गं तसं केलं?
मी व्हिडिओ टाकलाय, सगळ्यांना मनापासून धन्यवाद.
आणि चुकलं कुणाचं?
सगळ्यांचा आभारी आहे.
तुझं चुकलं होय का ग? तू का नाही तिला म्हणलीस हॅपी बर्थडे बाय?
नाही, माझं माझं काम चालू म्हणतात.
अशीच करते ती थगली हाय ना ग.
दीदी, चल कर आपली सुरुवात.
ताट नको करायला ताट.
अरे भाई, उलट होय आहे.
दरवर्षी आम्ही उक्तच घेतलंय होय का?
हा.
दरवर्षी आपण उक्तच घेतलंय.
अगं बाई, ह्यात मध्ये ही आण जा ना.
होय.
दिवा लावून आण.
दरवर्षी जातो पाडव्या तिकडं पालखीला आणि दरवर्षी आहेच आम्ही केक कापायला, आहेच आम्ही केक
धर बापू. अयो रवी शिंदे
9 वर्ष झाले रवी शिंदे एका बी बर्थडेला नाही.
हा.
आता पुढच्या वर्षी पाहायलाच लावायचं पालखीला.
ना स्वतः हो ना स्वतःचा बर्थडे करायला आहे ना दुसऱ्याचा बर्थडे करायला आहे का ना पुरीचा आहे.
इतक्या शिवाय पडतात ना आपल्याला कमेंट मध्ये, बेकार.
नाही नाही, कवा आहे तो?
ती रेश्माचा बर्थडे पालखीच्या दिवसात येतो, गोटमदादाचा पालखीतच येतो, ज्ञानेश्वरीचा पालखीतच येतो, त्यामुळे ते चिवाचा पण येतो.
पण येतो का पालखी? खरंच मग.
चिवाचा आमच्या परवा दिवशीच बर्थडे झाला बाया. मला केलता की फोन, आणि आताच यो, आणि आताच यो.
अश्विनीचं कधी?
माझं नाही आता, माझं लांब आहे.
बाई, तू बिझनेस जरा मनाव घे ना. काय ग, तू वर बघ.
नको.
का ग?
भाजी करतो.
माझी भाजी कोथमीर करतो.
मग करायचं का? लय बरं.
नाही, जरा रानात लक्ष द्यायचंय.
बरी झाली तू जरा बिझनेस बंद केलं.
टेन्शन गेलं सगळं, कसा फ्रेश चेहरा झाला.
होय अगो, लय टेन्शन असतं, सोपं नाही करायचं. माझ्या तोंड नाकाव किती वांग आलाय बघितलं ना? पर मला का नाही काय खालतं वर तर सुसा नाही.
ज्ञानेश्वरी.
घेतल्यावर पुरे करायला सोपे आहेत वय.
बड्डे होते ना भाऊ.
जडप टाकतोय.
अहो, घेऊन पण गेला.
कुणी?
गणेश.
आता तू त्या बाईच त्याची म्हणल्यावर काय करायचं?
अगं, त्यांनी काय केलं, सहज उचललं आणि गेलं घेऊन ते.
आता राहिलेला व्हिडिओ आहे ना आमच्या अश्विनीच्या आणि रेशमाच्या ह्याच्यावरती येईल.
पाठीशी व्हिडिओ राहायचा तू दिसायची नाही ग.
हा, राहू दे आता, नंतरच्या वेळी.
कमी करा.
नाही नाही, व्हिडिओ चालू आहे.
ज्ञाने, ते राहू दे आणि हे कर चालू, ती होतं काढ.
झालं का नाही? म्हणजे आता चिवा येणारच नाही व्हिडिओमध्ये. परत काय करायचं? मोठी झाल्यावर किती वाईट वाटत.
साखर चारायची.
साखर चालली.
पोटात दुखत होतं आणि शाळेत जात नव्हती. मग तिला सांगितलं होतं की चिवाला मावशीकडे जा, मावशी विचार शाळेत जाऊ का नको. मावशी सांगन जायचं का नाही जायचं.
दिवाळी जावला.
ही माझी मोठी भाऊज आहे आणि हे सगळ्या बा तिच्या पोर आहे ती सगळी.
तिची सगळी.
दोन.
किती?
नको, नाही म्हणलं त्या. नको म्हणलं.
त्यांना त्या दिवशी बोलावलं नाही अश्विनी. का ग अश्विनी?
हे इकडे बघा, इकडे बघा. चुवर आणू बघ बघ. हाय, आमच्यात लय कुठं नसतो बेकार.
ते देवाल्यापासून त्रास होतो. हा.
मम्मी इकडे बघ, शुक्रबा इकडे बघ. थांब, डोळे झाकले.
बघ इकडे मी.
इकडे बघा, ओवळायचं राहिलंय अजून.
हा हा.
रेश्मा इकडे बघ. हम्म.
ओवळायचं राहिलंय का?
हम्म, ओके.
मी राहिले धरलं.
कोण राहिले?
गणपत तुम्ही नको.
डायरेक्ट.
बस आता.
हा, आपल्या मसाल्याची भाजी मैत्रिणींना कसली झाली ग? मसाला कसला बनवते मी, खरं सांग.
हा, मसाला छान आहे.
तुला आवडतोय ना?
थोडस टाकला ना तरी अशी तरी येते मस्त.
ही दुसरीकडला कुठलाच मसाला खात नाही, ती फोन करू करू घेते ती बोलवून. आता लय जातोय बाई, आता लय जातो अगं. 40 30 40 किलो जातो दररोजचा. 30 40 30 40 किलोचे पडतात ऑर्डर ग, रोजच्या पडते ते. आता मैत्रिणींनो, हो का, ही भाजी बघू शकता, अश्विनीने केली आहे.
हा, वांग्याची भाजी आणि अशी गाय गायच केली, असं काही टाकलं नाही. फक्त मसाला वगैरे आणि शेंगदाण्याचं कूट असं.
काहीच नाही. काहीच टाकावं लागत नाही अगं आता.
पुण्या केली तर तरी येणार.
हो.
कोणी केली तरी.
अश्विनीनेच नाही.
कोण्या केली तरी तरी येणार त्याला.
सुगरणीने केली असं काय नाही. बरं आहे मला.
बस काय का जीव थोडं खा.
मी लई थोडं खाणार आहे बाबा, माझं पोट दुखायला.
का वरण भात अश्विनीने केलेलं खाऊ.
खाते की.
मला वाटलं कढीच केली मगाच्या धरणं.
पोरं जेवली वय?
नाही.
ए दीदी, गणेश.
बापू माझा साहेब झालाय बघा, शाळेत जायला लागल्यापासून.
हे असं घालायचं पाहिजे. परच्या वरून जरा मोठा आणा, हे जरा हे होते ना.
त्याचं डोकं विचरायचं, सॉक्स घालायचं, मग तू शाळेत जाणार.
दररोज नसतात. हे बघा, हे बघा कसं असं.
कसलं दिसतंय बघा संदीपच्या घरापासून बघा.
चल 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 चल.
रात्री बर्थडे ला आलतो. ए आय, उठ ना.
दीदी.
शेटा झोपलाय. अश्विनी चहा मांडलाय ना ग.
यार, कोलगेट कशाला वापरताय तुम्ही?
लय अश्विनीच्या मड्याला कार बाया.
काय म्हणते तर?
चहा मांडलाय. कोलगेट कशाला वापरता मन बाया आणते परत.
माय लाईफ.
चिवा, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आम्ही चाललो.
चल आता.
उटी अयो, तिची ती बर का, तिची तिला रग. अय आय, उठ ना, जायचंय आपल्याला. जाऊ का आता? रात्री आमचं बाप्पू आजारी होतं जरा.
हा हा, कुणाला काय बोललोच नाही.
काय दुखत होतं?
अरे माझ्या इथं गोळ यायचं म्हणून.
कशाने गोळे?
जुलाबाचं नाही, पण दुखतंय लय, काय करावं?
दवाखान्यात हात पाय दुखतात का सगळं?
नाही.
मग?
नुसतं इथं ते वडून वडून काम आणि दाताळाने.
आणि गोळ पोटाला कुठं?
हिथं एक, इथून हिथं एक टीम कुड येत.
माणसांच्या पेंढऱ्याला गोळे येतात.
मेलू गड्या आता, म्या म्हणलं नाही जगत गड्या आता.
नाही काय.
काल दवाखान्यात म्हणले परवा.
कुठे गेलं काय तुला मग काल मला दवाखान्यात.
अरे काम असते ती रेश्मा.
ल्यात माग काम आत.
तुला काय माहिती?
हा चला जाऊ काय.
हा जा मग.
नको बाया, लय महाग आहे तर कुठं देते.
काय राहिले का?
कसलीच माझ्या दादाने लावलेली झाडं बघा माझ्या भावाने. अख्ख्या उन्हाळाभर पाणी घातलं. ही संदीपचं घर आहे बारक्या भावाचं. हा भाजी दाखवली की लांबनं दाखवली दिष्टीला.
भाजी राहिली का? ऑनलाईन पण भेटल.
ऑनलाईन कशी हो भेटन? आता सगळे तिकडे गेले ते तसं हे करायला आलत ते अश्विनी आणि ते.
त्यांचा बंगला.
बंगला.
त्यांचा बंगला असेल.
हा आहे आमच्या ताईचं ह्यांचं घर.
काय काय दुसरीकडे आला.
आमचा गणोल्या चालला बघा शाळेत. आमची प्रत्यक्ष पण इथं शाळेला होती.
अकरा वर्ष होती आपली.
हां 11 वर्ष दिदी इथं शाळेला होती. आता गणुलं पण इथं शाळेला जाणार आहे आमचं. चला तुम्हाला गणुल्याची शाळा दावते. हे सगळं विद्या प्रतिष्ठानच आहे.
हे ग्राउंडचं गेट.
ग्राउंडचं गेट कुठलं आहे रे बाळा तुझं? हे ग्राउंडचं गेट आहे गणाचं.
आतमधून एक आहे, बाहेर.
शाळा भरली का?
दोन इथं.
हे गणाची शाळा.
इथं मुंड खाली घेणार आहे.
अयो प्रार्थना चाल जा.
होतं की
नाही नको कुठे दरवाजा.
गाडी बघ.
गणाची शाळा आहे आमच्या.
अब गना को लंगडी घालनी पड़ेगी डोक्यावर.
नाही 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 घालनी पडेगी. चला 7 मिनटं उशीर झाल्यामुळं बाहेर बसावं लागलं त्याला.
12 मिनिटं.
12 मिनटं झाली का परत? अयो डॉक्टर मॅडम.
तुमची शिंदे मॅडम.
शिंदे मॅडम आहेत आमच्या.
आले का?
नाही. गणाची शाळेपासून आपलं दुकान किती लांब आहे तुम्हाला दाखवते चला.
हाकेच्या अंतरावर.
हाकेच्या अंतरावरती दुकान आहे आपलं. ही शाळा विद्या प्रतिष्ठान आणि दुकान दाखवते रोडवरनंच आहे. इथं जरा काम चाललंय त्याच्यामुळं काय होतंय. दीदी पण इथंच होती 11 वर्ष. हो का, ही आपलं दुकान ह्या बिल्डिंगमध्ये ह्या
इथे येऊन
घाडगे अकॅडमी लिहिलेलं आहे का तिथं सगळ्यात खालच्या फ्लोअरला आहे. आणि इकडं पेन्सिल चौक.
आणि गणेशला आणायला जावं लागत नाही ना? होय वा, त्याचा ते येतो.
येतो ना, येतो इकडे.
गणेश पण येतो आणि यश पण येतो. तुम्हाला दाखवते. कुठल्या बारामतीचे ताईसाहेब बरेच विचारतात, आखा दुकान कुठे, दुकान कुठे. तर ह्यो काही घाडगे अकॅडमी का नाही, हे बिल्डिंगचं नाव आहे पेन्सिल स्क्वेअर. काय सगळं बोर्डांनी ह्यांनी सगळं झाकून झाकून गेले.
झालंय सगळं.
आणि इथं आपलं दुकान. अजून सकाळचं टायमिंग आहे त्याच्यामुळं काच उघडावं, काच उघडा. इथं दुकान आहे. माझा नंबर घ्या, 9657480033 मसाले ऑर्डरसाठी. हा का इथनं सांगते नंबर. इथं दिसतंय का, इथं आपलं दुकान आहे उत्कर्ष हार्डवेअर आणि इलेक्ट्रिकल दिसतंय ना, त्याच्यावरती नंबर आहे तो ना मसाल्यासाठी आहे, म्हणजे हार्डवेअरच्या दुकानाचंच आहे आपला, पण मसाले पण त्याच नंबरवरती ऑर्डर टाकतात सगळेजण. 9657480033. ताजी गेलं तर इथं वेल्डिंग रॉड आणायला. ही अशी बिल्डिंग आहे. ह्या गाळ्याचा हप्ता इथनं मैत्रिणींनो 2014पासनं चालू इथं. आता संपलं तर इथं थोडं राहिलं या, हत्ती गेला आणि शिपूट राहिला या. हे गाळे आहेत ना 61 लाखाला घेतले होते 2014ला आम्ही. मच्छर आला कुठनं काय नको. तुम्ही म्हणता की सगळेजण काय काय जण म्हणतात की लय आका लय वासा वासा करता तुम्ही, असं करता तसं करता. मग आता काय करायचं, घेतलंय म्हणल्यावर तर त्या लेकराला झालं का नाही बघा बरं, आयुष्यभर बिनकाळजी. त्याला आहे का काळजी? आता शाळेतनं आला की लगेच इथं बसतो दुकानावरती, त्याला शिकायचं असलं पुढं शिकन, नसलं नाही. मुलं किती जरी शिक्षण झालं तरी बघताय ना सगळ्यांना नोकऱ्या लागत नाहीत. मग त्याला मी म्हणते त्याचं शिक्षण त्याला जर लागलीच नोकरी तर आहेच ना, नाहीच लागली तर मग हार्डवेअरचं दुकान चालवण ना. आज बघता तुम्ही आपलं दुकान भाडं तरी बरं घ्यायचं म्हणलं तरी आज इथं 20-20 हजार रुपये भाडं आहे, 15-20 15-20 एका एका गाळ्याला. मग दोन गाळं म्हणलं 625 स्क्वेअर फूटचं आहे आणि पाठीमागं अजून 300 म्हणजे 925 स्क्वेअर फूट घेतलेले इथं. जवळजवळ 15-15 हजार भाडं म्हणलं ना तर 45,000 रुपये इथं भाडंच जातं नुसतं. आणि मग खाली काय राहणार आहे, म्हणून मग हे घेतलेलं इथं. मग भाडं नाही भरावं लागलं आणि गणेशला कायमस्वरूपी झालं ना आपलं.
असं सुनबाई आणाय टेन्शन नाही ना. आणि आता पळालं तर हाय, परत काय पैसा आजचं उद्या कर्ज फिटून जातं. वस्तू मिळते का ह्या लाईनला? कुठं घ्यायचं म्हणलं तर आता कुठं सुद्धा गाळा मिळाला. तर आपली झाली ना स्थायिक प्रॉपर्टी झाली ना, त्याच्यामुळं करायचं. हक्काचं ठिकाण झालं. गणेश 12 वाजता शाळेत आला की इथं येऊन बसतो, हे होतो, टेन्शन नाही काय. तुम्ही म्हणसाल कुंकू नाही लावला का, तर तेच मी बारुशीचं आहे ना, आईला म्हणलं नको, आई ही झोपेतून उठली होती नुकतीच, तरीच आली, म्हणलं आंघोळ नाही केली, राहून दे.